shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच एप्रिल, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत पापमोचणी एकादशी. वर्षातून चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतात आणि उपवास करतात. पापमोचनी या शब्दातच त्याचा अर्थ हा दडलेला आहे. आपल्या हातून काही कळत नकळत घडलेल्या पापांतून मुक्ती व्हावी म्हणून हे व्रत केलं जातं आणि म्हणूनच पापमोचनी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. सध्या फाल्गुन मास सुरू असल्याने ही हिंदू वर्षातील शेवटची एकादशी आहे. जुने वर्ष संपून नवीन वर्ष सुरू होण्याआधी या अगोदर आपल्या हातून काही वाईट कर्म झालेली असेल, काही पाप झालेली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट व्हावी आणि नवीन वर्षाकडे सकारात्मकतेने वाटचाल व्हावी यासाठी या एकादशीचं व्रत हे केलं जातं आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येणार नाही. आपली सर्व वाईट कर्म पाप हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. वर्षभर आपल्या घराची भरभराट होईल. माता लक्ष्मीची सदैव आपल्या घरावर आपल्यावरती कृपा राहील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पापमोचनी या एकादशीचा प्रारंभ हा चार एप्रिलला दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजेच पाच एप्रिलला दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही पापमोचनी एकादशी पाच एप्रिलला या एकादशीचं व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी जे पण काही उपाय आणि सेवा करणार आहे तर ते सुद्धा आपल्याला शुक्रवारच्या दिवशीच करायचे आहे. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला या एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे.
सकाळी जेव्हा आपण स्नान करू, स्नान केल्यानंतर ना आपल्या देवघरातल्या देवांची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यातच भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना पंचामृतने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, जसे की त्यांना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहेत. आणि त्याचबरोबर पापमोचनी एकादशीला पिवळ्या झेंडूच्या फुलाला विशेष महत्त्व आहे, यामुळे आपल्याला यांना पिवळं झेंडूचं फूल देखील अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पूजाही करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला उपाय हा करायचा आहे. उपाय का करायचा आहे तर हा उपाय आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, म्हणजे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील, यामुळे आपल्या सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. तसेच आपल्या हातून काही वाईट कर्म पाप झालेली असेल तर त्यातून आपली मुक्तता होईल. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्ही एखादी मातीची पंती घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे इतर तांब्याचा पितळेचा दिवा असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. परंतु हा दिवा घेताना आपल्या देवघरामध्ये आपण एक दिवा नेहमी लावतो, त्या व्यतिरिक्त दुसरा दिवा लावायचा आहे, त्याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही. तर बघा, कोणत्याही धातूचा तुम्ही हा दिवा घेऊ शकतात. या दिव्यामध्ये आपल्याला नऊ वाती लावायच्या आहेत. नेहमी आपण दोन वातींची एक वात करून दिव्यामध्ये लावतो, परंतु हा दिवा लावताना आपल्याला नऊ वाती एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि नऊ वातींची एक वात तुम्हाला तयार करायची आहेत. म्हणजेच काय, नऊ मुखी दिवा आपण याला म्हणू शकतो, परंतु नऊ मुख बनवायची गरज नाही. नऊ वातींना एकत्र करून तुम्हाला हा नऊ वातींचा दिवा बनवायचा आहे. हा दिवा बनवल्यानंतर यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप देखील घालू शकतात किंवा तुमच्याकडे तेल असेल तर तेलसुद्धा तुम्ही घालू शकतात. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला पिवळ्या झेंडूच्या फुलांच्या ज्या पाकळ्या असतात त्या टाकायच्या आहेत किंवा मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. ज्यांच्या घरात भगवान श्री हरी विष्णूचा फोटो नसेल परंतु बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर त्यांच्यासमोर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्याला हळदी कुंकू आवर्जून अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला देवी लक्ष्मीचे कनकधारा स्तोत्र आणि श्री विष्णूंचे श्रीहरी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. असं केल्याने भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि यामुळे आपली सर्व पापं हे संपुष्टात येतात.
सर्व पापांचा नाश होतो आणि हा दिवा लावल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती देखील होत असते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. यासाठी आपल्याला हा उपाय उद्या सकाळी आवर्जून करायचा आहे. आता तुम्ही हा दिवा सकाळी लावलेला आहे तर दुपारी भिजला तरीही चालेल किंवा तुम्ही पूर्ण दिवस अखंड दिवासुद्धा लावू शकतात किंवा भिजला तर काहीच हरकत नाही. पुन्हा संध्याकाळी त्याच दिव्यामध्ये आपलं तेल किंवा तूप घालायचं आहे आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्या वाती काढून घ्यायच्या आणि निर्माल्यामध्ये टाकायचा. दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून वापरायला घ्यायचा आहे. फक्त एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की देवघरामध्ये दिवा लावताना देवांचा आपण नेहमी जो दिवा लावतो तो सुद्धा लावायचा आहे आणि हा एक दिवा सुद्धा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.